निलेश चव्हाणच्या शस्त्र परवान्यासंदर्भात नवी माहिती समोर आलेली आहे. ती म्हणजे गृह राज्यमंत्र्यांच्या सुनावणीमध्ये शस्त्र परवाना दिल्याचं समोर झालंय. पोलिसांनी शस्त्र परवाना न दिल्यानं निलेशची गृह विभागाकडे अपील केली गेली आहे. गृह राज्यमंत्र्यांच्या सुनावणीमध्ये शस्त्र परवाना दिल्याचं हे समोर आलेलं आहे. पोलिसांनी शस्त्र परवाना न दिल्यानं निलेशची गृह विभागाकडे अपील केली गेली आहे. निलेश चव्हाणच्या शस्त्र परवान्यासंदर्भात ही मोठी माहिती समोर आलेली आहे. ती म्हणजे गृह राज्यमंत्री यांच्या सुनावणीमध्ये शस्त्र परवाना दिल्याचं समोर आलंय. अविनाश पर्वत आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अविनाश, निलेश चव्हाणच्या शस्त्रासंदर्भातील ही महत्त्वाची घडामोड आहे. गृह राज्यमंत्र्यांच्या सुनावणीमध्ये शस्त्र परवाना दिल्याचं समोर आलंय. सविस्तर.
हो, नक्कीच. कोणालाही अगर शस्त्र परवाना पाहिजे नसेल तर सर्वप्रथम त्यांना त्या जवळच्या पोलीस ठाण्यामध्ये तो परवानगीची मागणी करावी लागते आणि त्यानंतर ते त्या शहराच्या CP office अर्थात कमिशनर ऑफिसकडे ती परवानगी जाते. त्यानंतर ते ठरवण्यात येते की त्याला परवाना द्यायचा की नाही. परंतु त्याला या पोलीस कमिशनरने ज्या वेळेस पोलीस शस्त्र परवाना नाकारला होता त्यानंतर निलेश चव्हाण याने थेट गृहमंत्री कार्यालयाकडे शस्त्र परवाना मागितले होते आणि त्यानंतर त्याला परवानगी देण्यात आलेली आहे. आता हे पाहणं तेवढंच महत्वाचं असणार आहे की ज्यावेळेस त्या काळात कोणी यांना मदत केली आणि कशा प्रकारे शस्त्र परवाना गृह राज्य मंत्रालय कार्यालयाकडे मिळाला होता ते पाहणं देखील आता अतिशय महत्वाचं असणार आहे.
अगदी धन्यवाद अविनाश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.